नमस्कार भावांनो बहिणींनो, मी चालले आज शेतात. तुम्हाला दाखवते मी आता इकडचं. पा गहू कसा आहे, पा गहू पाहते, गहू असा येतोय भावांनो बहिणींनो. गव्हाचं वावर येते.
आई कुठे आहे अम्मू?
आई समोर आहे.
आई तर खूप लांब गेली.
हे पण गहू पाय, गव्हाचं वातावरण.
हम्म.
आता आम्ही चाललोय शेतात. मम्मी पा कशी निघली कना कना शिवून आम्ही. आणि छकू दिदीनं पा कशी कळशी घेतली. सर्दी होती म्हणून आम्ही घरून पाणी घेतले भावांनो बहिणींनो. वातावरण थंडीचं आहे त्याच्यामुळं.
ही छकू दीदी, ही चिवी म्हणजे चिऊ,
आणि टिफिन चालवली हरसूची पप्पाची. हे चिऊ हे खातीन. आता शेतात निघलो, पाय ऑटो चाललाय. रोडचं वातावरण आहे हे. चला साईडला वा गाड्या पा, रोड चालू राहतोय. लय रोड वाहतोय बापा, भीती वाटती. चाल तू माझ्या हाताला पकड तू. तुला काही समजतंय का चिऊ? गाड्या चालू राहत्यात. आज रोड पा कसा चालू आहे, चिखली रोड आहे भावांनो बहिणींनो. यो परी काय नाही आली
घरी येत नव्हते.
काहून? आता आपण शेतात चाललो तर आणायचं होतं तुरीच्या शेंगा निब्बर झाल्यात आता.
आम्ही शेंगा पण तोडणार मस्त आता.
हा शेंगा हे तोडू आपण आता. तेव्हा आपण गेलतो तेव्हा शेंगा नव्हत्या, म्हणजे निब्बरच नव्हत्या झाल्या त्या शेंगा, आहे का नाही?
जांभा पण तोडू आपण.
जांब काय माहिती केवढ्या लेक झाले तर आता एवढं माहिती नाही केवढ्या लेक झाले तर. छकू तू जांब खाणार का ग? का बरं गळा दुखतोय? मी जर असले तर जांब नक्की खाणार. छकू दीदी हे पाय काकडीचं वावर आहे म्हणा. हे काकडी लावेल, काकडी भावांनो बहिणींनो, ती काकडी आहे, काकडी आहे ती. ही आमची चिऊ आहे माझ्या भावाची. शेतात चाललो आता. कसं वाटलं वातावरण? शेताचं वातावरण आहे.
इकडून हर्षू भैया.
ही छकू दीदी.
तिला कटाळ येतोय हर्षू भैया, लय कटाळ येतोय तिला. चिऊ दीदीन पा कशी चुंबळ घेतली भावांनो बहिणींनो. डोक्यावर वज काहीच नाही पण चुंबळच घेऊ घेऊ बेजार आहे आमची चिऊ. ते पा रोडानं कसे झाड येते, लय भारी वाटते. हे गावाचे वावर आहे तिकडे सगळे लाईन की पाणी देऊन देऊन हिरवं काय.
शेतात चाललो. चिव पहा कशी पळायला लागली आईच्या माग माग. चिवला आलाय कटाळा, त्या आईकडे चालली. भावांनो, मी पण चालली इकडं. चाल ना छकू. छकू दीदी लय कटाळा आहे, चाल ना ग. हा डोक्यावर घे ना कळशी. हे पहा भावांनो बहिणींनो, चिवला रोडवर किती मजा येते.
शिव गाड्या पळू नको.
पळू नको, गाड्या येत्यात. थकती, आईकडे जाती, इकडे येते, तिकडे जाती. हा आज लय गाड्या चालू आहेत रोडवर का हाय राणी?
हाव.
हम्म. ते गाडी चालली, छोटूस बाळ.
नाव आहे का किती?
नाव नाही ग. थकला का हर्षू भैया? ही बसली आता. अन्न बहिणींना पास आहे रोडवरचे झाड साईडचे येत नाही. बघा किती हिरवे आहेत, लय हिरवे आहेत, लय भारी वाटायला लागले ते. मी आता घरी जायला होते, आली मी आता. आता मला थोडे हिडो काढून ठेवावं लागन पाच सहा तिकडे टाकायला सुरतला गेल्यावर. आणि तिकडं काय हिडो काढावं समजत नाही, त्याच्यामुळं म्हणलं आता पहिले जमा होते, आता काय जास्त हिडो जमा नाही राहिले भावांनो बहिणींनो. आणि गहू हे किती लोकांनी पेरेलेत, समोर पण गहू टाकेले. आता थंडीमुळं सगळं हिरवच वातावरण आहे. ते तिकडं पहा गहू आहेत, तिकडं ढोरं आहेत, ते दाखवते तुम्हाला. कोठ्यावर बांधलेत लोकांना आपण आपले,
हे रात्री किती वाजता पाणी येतं?
खूप छान आहेत ग. हा बाबा अन्न बहिणींनो, गाई पा कशा आहेत, ह्या गाई आहेत,
आई बा किती पुढे येईल इथं. आई
छान वाटायला लागल्यात त्या गाई. का रे बाई, बघ
आई हाय करायला तुम्हाला.
बघ या गाई किती छान वाटायला लागल्यात, मला तर खूप आवडलं.
ते फुलं बाय तुझी डोळे
हा गाड्या पाहिजे बराबर नीट करा. चला आता आलो आम्ही शेतात चाललो आता.
इकडे ये ना, पडशील ना.
आता किती लोकांनी पळाट्या उपटल्यात आई काय काही गहू पेरतात ना आता. हा पळाट्या उपटत. हम्म.
चाल मी येते.
चाल भैया.
दाखव मी शेंग खातानी.
दो ना.
तुरीच्या शेंगा पण किती आल्या, आपण आता आपल्या वावरात तोडू
हाव.
आहे का नाही?
चला आता.
हा किमती हो तू
हाव. उकडून पण देणार आहे आम्हाला शेंगा आई.
आते मग फुल कुठं आहे?
भावांनो बहिणींनो, मी शेतातले हेडव्याच्यासाठी काढायले. आता आमची निघायची तयारीच आहे तुरतलं, आणि मग काही यायला जमाव जमणारच नाही म्हण.
तेवढीच आठवण राहते.
आई आम्हाला ना उकडून पण देणार आहे आता शेंगा. आता मग फुल कुठं आहे?
आता या गावाकडच्या आठवणी आहे भावांनो.
कोणत्या शेंगा उकडून देणार हो आई?
ह्यावाला तुरीच्या मस्त अलीकडं हो सारे.
हा
आते मग फुल कुठं आहे?
ही छकू दीदी, छकू दीदी थोडी लाजती म्हणून व्हिडिओमध्ये जास्त येत नाही.
ओय आते मग फुल कुठं आहे?
पडलं पळती जरा याला
अरे यार शिट.
लय पळती तू, आरामान चालायचं काय रोड न पळ पळ म्हणून मी नाही म्हणलं.
मजा येते मजा.
असं मजा येते पण भावांनो बहिणींनो असं वज आणावं लागतंय घरून फिल्टर पाण्याचं, आणि यायला काय मजा येते.
हर्षा थांब पहिले जाऊ दे मग.
तरी पण नाही आणले आता, परेल नाही आणलं, लय पाणी सांडवते घरून पाणी आणावं लागतं, विहिरीचं पाणी येत नाही ते. ते शेंगा निब्बर झाल्यात भावांनो बहिणींनो, पा कशी तुरी निब्बर झाल्यात आता. आता माझा आता काय म्हण शेंगा निब्बर झाल्या.
चाल दिदू,
चाल ग छकू. भावांनो बहिणींनो, छकूला तर लय कटाळा आहे हेडोती यायचा, काहीच बोलत नाही ती. चिऊ तरी बोलती आमची. चल ग चिऊ पटापटा, पाय मुरतला मग आरामान चाल.
ओके
चलो मग ओके चलो.
सगळे पुढे गेले दीदी. छकू दी टिफिन घेऊन येऊ राहिली मस्त है ना दीदी? पप्पांना तू जेवण करणार गेल्यावर है ना? छकुदी थोडी लाजती, ती जास्त बोलत नाही व्हिडिओमध्ये त्यामुळे.
ओके. भैया.
आता संध्याकाळी काम करू लागा आम्हाला. काय भैया, चला लवकर लवकर
काय मग आमच्यासाठी थांबा तर तुम्ही.
थांबतो. हळूहळू चला, कंटाळा आलाय आता. सगळ्या शेंगा शेंगा झाल्या शेतात. भारी वाटतंय शेतात.
हे कशात झाड आहे मग दाखव एकदा.
हे कशाचं आहे मला काय माहित नाही भावांनो बहिणींनो, नक्की सांगा कमेंट मध्ये.
आईला विचारू चला. जंगलात
जंगलातले फुलं आहेत.
जंगलातले फुलं आहे जंगलातले.
आईला सगळं माहिती आहे भावांनो बहिणींनो.
मम्मीला काय माहित नाही, मम्मी सिटीत राहती म्हणून हर्षूची.
मला गुलाबाचे फुलं, सारे फुलं आवडते है ना तू?
लग्नाच्या आधी पण शेतात नव्हते येत भावांनो बहिणींनो मी. लहान लहान बहीण भाऊ होते तर त्याच्याच घरी करायचे, आई बाबा यायचे शेतात काम करायला. स्वतः अशा दुसऱ्याच्या नव्हते जात. भावांनो बहिणींनो, आई शेंगा उकडून देणार आहे आम्हाला. आता शेतात गेल्यावर ह्यो पहिला पाठ आहे, दुसऱ्या पाठ मध्ये तुम्हाला दाखवते शेंगा उकडताना. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.